मुंबईत ठाकरेंच्या शिवसैनिकांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना चोप चोप चोपलं. ठाकरेंचे शिवसैनिक आणि शिंदेंचे कार्यकर्ते यांच्यातला फरक बघा. पंधरा दिवसांपूर्वी ठाण्यात भाजपच्या माजी नगरसेवकाने शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांना चोपलं होतं. तेव्हापासून मुलगा श्रीकांतने पण घराबाहेर पडायचं बंद केलंय. पण इकडे ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मुंबईत दिसेल त्या भाजप कार्यकर्त्याला चोपलं. ही ताकद आहे शिवसैनिकांची. एक काळ होता जेव्हा महाराष्ट्र बंद करायचा असेल तर दिल्लीतले कमळीचे नेते बाळासाहेबांना फोन करायचे, साहेब भारत बंद आंदोलन करायचं आहे, जर मुंबई बंद नाही झाली तर भारत बंद आंदोलन फ्लॉप होईल. मुंबई बंद, महाराष्ट्र बंद फक्त Thackeray च करू शकतात हे भाजपला माहीत होतं.
शिवसैनिकांनो, कालचा वरळीतला तो राडा तुम्ही सर्वांनी पाहिला असाल. वरळीतला राडा, शिवसैनिकांनी कमळीच्या बगलबच्चांना चांगलाच तीर्थप्रसादाचा लाभ दिला. नको तिथे वळवळ करणाऱ्या, फडफड करणाऱ्या कमळीच्या बगलबच्चांना चांगलाच महाप्रसाद चारला, महाप्रसाद चारला. काय झालं, काय घडलं, वरळीमध्ये राडा का झाला, हे सगळं तुमच्या सर्वांसमोर पुढच्या पाच सहा मिनिटात ठेवेल. पण तत्पूर्वी हे सगळं पाहत असताना मला का कुणास ठाऊक महाराष्ट्र गीतातलं, आपल्या महाराष्ट्र गीतातलं ते कडवं वारंवार ओठांवर येत होतं. आणि ते कडवं होतं, भीतीनं आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. ज्यावेळेस काल वरळीत ते शिवसैनिक नडत होते, ज्यावेळेस ते भिडत होते, ज्यावेळेस ते लढत होते, मला महाराष्ट्र गीताचं हे कडवं आठवत होतं, भीती ना आम्हा तुझी मुळी ही. आणि शिवसेना ही याच मर्दांची संघटना आहे, ही लढवय्यांची संघटना आहे, ही ऐऱ्या गैऱ्या लुचापुच्यांची संघटना नाही. शिवसैनिक हे असले शिवसैनिक हे धन आहेत शिवसेनेचं. काल विचार करा, एक दोन कामगार कमळीच्या बगल बच्चांनी चोरले आणि एक दोन कामगारांना घेऊन त्या हॉटेल रेजिन्स वरळीतलं ते इथे आपला बोर्ड चिटकवला, स्वतःचा बोर्ड चिटकवला, जणू काही आता ही रेकग्नाइज कामगार संघटना आहे. आणि रेकग्नाइज कामगार संघटनेसारखा एखादा स्टिकर चिटकवून तिथे हे आपलं अस्तित्व दाखवायचा प्रयत्न करत होते. तिथे शिवसैनिक पोहोचले, शिवसैनिकांनी त्यांच्या बोर्डचा चौरंगा केला, त्यानंतर तो बोर्ड फुकून टाकला आणि त्यानंतर तिथे घोषणा दिल्या, मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची. ही वळवळ, ही फडफड तीही वरळीमध्ये.
बघा ना, शिवसैनिकांनी नेमकं तिथे काय केलं, कशा प्रकारे तो कुठला ह्यांच्या संघटनेचं नाव राष्ट्रीय एकजूट कामगार संघटना, राष्ट्रीय एकजूट कामगार संघटना जी त्या हॉटेलमध्ये रेकग्नाइज सुद्धा नाही, तिथे भारतीय कामगार सेना आहे. आणि भारतीय कामगार सेना फक्त त्या एकमेव हॉटेलमध्ये नाही बरं का, मुंबईच्या सर्व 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 मोठ्या आस्थापनांमध्ये भारतीय कामगार संघटना, भारतीय कामगार सेनाच आहे. शिवसेनेची भारतीय कामगार सेना. मला आजही अभिमान वाटतो या सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा. एवढ्या सगळ्या ह्या गृहयुद्धामध्ये या भारतीय कामगार सेनेने आपलं अस्तित्व अगदी आहे असं कायम ठेवलेलं आहे. भारतीय कामगार सेना अगदी किंचितही डळमळली नाही, कुठेही डळमळली नाही. भारतीय कामगार सेनेचा आलेख हा अजूनही चढताच आहे आणि तो चढताच राहील. काल परवाचा तो अनिल परब साहेबांचा तो व्हिडिओ चांगलाच आठवतो, ज्यावेळेस मला वाटतं हॉटेल ताजमध्ये, अगदी महिना सुद्धा झाला नसेल या गोष्टीला, हॉटेल ताजमध्ये मॅनेजमेंटला फक्त एक झेंडा काढला, या झेंडा काढण्यावरून त्यांनी कसं खडसावलं. अनिल परब साहेब म्हणतायत, जर हा झेंडा मला इथे दिसला नसता ना तर तुमचं काही खरं नव्हतं, तुमच्या सगळ्यांचे कपडे मी काढले असते. आणि हे सगळं प्रशासनाला जागेवर ठणकावणारे हे भारतीय कामगार सेनेचे आपले नेते अनिल परब साहेब. तुमचे कपडे काढले असते मी जाताना इथून. काय म्हणाले पुढे? आणि ह्याला जर मारायचं असताना मला, ह्या मॅनेजमेंटच्या अधिकाऱ्याला जर मला मारायचं असताना तर सांगून मारीन, असं लपून छपून येणार नाही, सांगून मारीन, याला मारायचं आहे सांगून मारीन. ही असते भाषा शिवसेनेची आणि ही गरजेची आहे. शिवसेनेत ही सध्या पद्धत फार गरजेची आहे. तुम्हाला पटो ना पटो, पण शिवसेना ही कायम लढवय्यांची संघटना म्हणून ओळखली गेलेली आहे. शिवसेनेचा तो लढवय्या बाणा हा तसाच असला पाहिजे, त्याची धाक असली पाहिजे. मुंबई महाराष्ट्रात त्याचा धाक असला पाहिजे, शिवसेनेचा धाक. एक काळ असा होता ज्यावेळेस महाराष्ट्र बंद करायचा आहे, ताकद फक्त शिवसेनेची. कमळीचे दिल्लीतले नेते सांगायचे, बालासाहब भारत बंद कर रहे हैं, अगर महाराष्ट्र बंद नहीं हुआ, आणि विशेषतः आणि विशेषतः अगर मुंबई बंद नहीं हुई तो भारत बंद असफल कहलाएगा. आणि मुंबई बंद करायची तर ताकद कोणाची? फक्त शिवसेनेची. मुंबईला बंद करण्याची ताकद ऐऱ्या गैऱ्या पक्षामध्ये आजही नाही, आजही नाही. ती ताकद फक्त आणि फक्त शिवसेनेची. शिवसेनेच्या शाखांच्या बाहेरचे ते फलक असायचे बघा तुम्ही, त्याच्यावर सुविचार असायचे, त्याच्यावर कुणाच्या मरणाच्या जन्माच्या सगळ्या बातम्या लिहिल्या असायच्या, एखादा दिनविशेष लिहिलेला असायचा. तो फलकांचा काळ होता. आज फलकांचा काळ तसा राहिला नाही, त्याचं दुर्दैव वाटतं. पण ते फलक एकदा का नाही शिवसेनेचे शाखेच्या समोरचे फलक रस्त्यावर येऊन टेकले आणि लिहिलं असलं महाराष्ट्र बंद, मुंबई बंद तर बंद. ही ताकद आहे शिवसेनेची.
ही त्याचाच एक भाग असलेली ही भारतीय कामगार सेना. अभिमान वाटतो या संघटनेचा, या सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा. जे म्हणतात ना मराठी माणसासाठी शिवसेनेने काय केलं, जरा भारतीय कामगार सेनेत एकदा डोकवा, तुम्हाला कळेल मराठी माणसासाठी शिवसेनेने काय केलं. आम्हाला अभिमान वाटतो अनिल परब साहेबांना. भारतीय कामगार सेना आजही तशीच मजबूत आहे, भविष्यातही तशीच मजबूत राहील. काल ज्यावेळेस वरळीमध्ये असा स्टिकर चिटकवण्यात आला, असा एक चोरून चोरी छुपे काय म्हणतात असं येऊन स्वतःचा तो स्टिकर लावण्यात आला, त्या स्टिकरचा कसा चौरंगा शिवसैनिकांनी, भारतीय कामगार सेनेच्या सर्व शिवसैनिकांनी केला. एकदा पाहायचा आहे कसा तो स्टिकर काढून फाडून तोडून चोळून मोडून फेकला, जरा एकदा पहा.
बोर्ड काढल्यानंतर आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या
नावाचे शिवसैनिक, ते नावाचे शिवसैनिक काय म्हणाले, मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची. त्या बोर्डाचे झालेले लहान लहान तुकडे, त्या बोर्डाचे लहान लहान तुकडे, ते चोळामुळा त्या बोर्डाचा खूप काही सांगून जात होता. भविष्यात होऊ घातलेल्या अनेक बदलांची ही नांदी आहे. तो एक फक्त प्रातिनिधिक बोर्ड आहे, पण तो बोर्ड, तो फलक, त्या कमळीच्या, त्या कामगार संघटनेच्या फलकाचा तो चोळामोळा खूप काही सांगून जात होता. भविष्यात कमळीला खूप काही सहन करायचंय. ज्यावेळेस तुम्ही घाव शिवसेनेवर घातला तो घाव आता तुमच्या जिव्हारी बसणार, हे मात्र तितकंच नक्की आहे. मराठी माणसं लढवत ठेवायची आणि आपले झेंडे फडकवत ठेवायची ही भाजपाची नीती आहे. या हॉटेलमधल्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस मी काही फुटेजेस बारीक पाहत होतो, मला त्यात काही कर्मचारी सुद्धा दिसले. त्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस हा बोर्ड फाडताना पाहिला, त्यांनी कसा आनंदोत्सव साजरा केला हे देखील तुम्हाला पाहणं तितकंच गरजेचं आहे. कारण त्या आस्थापनांमध्ये काम करणारे मराठी कर्मचारी हे सारं पाहतायत की कशा प्रकारे आता इथे घुसखोरी होणार आहे, कशा प्रकारे परप्रांतीय भरले जाणार. हे अशा प्रकारचे कामगार एकजुटीचे कसले ते कामगार संघटनांचे बोर्ड लावून ही कमळी तिथे शिरकाव करणार आणि ते परप्रांतीय घुसवणार, मराठी माणसाचा टक्का तिथे देखील कमी करणार.